बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल न्हावीचा वजीर याचं आज दुर् दुःखद असं निधन झालं. सगळा बैलगाडा शौकीनांतर्फे न्हावीच्या वजीरला भावपूर्ण श्रद्धांजली. एक जुना आणि जाणता बैल न्हावीचा वजीर, बरेच विक्रम त्या बैलाच्या नावावरती आहेत. मोठा लक्षा, छोटा लक्षा, जिंतीचा सोन्या यांच्या काळातील तो बैल आहे. खूप जुना बैल आहे आणि तो आपल्या सगळ्यांना सोडून गेला आज. न्हावीचा वजीर एक बैलगाडा क्षेत्रातलं मोठं नाव त्या बैलाचं. अनेक विक्रम त्या बैलाच्या नावावरती आहेत. परंतु आत्ता बातमी अशी मिळते की न्हावीचा वजीर काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. तुम्ही मागचीच व्हिडिओ तुम्ही बघितलेली आहे ती होती की तो आजारी होता, माग त्याच्या मालकाने सांगितलं होतं. परंतु किती झालं तरी ते शेवटी वय झालं त्या बैलाचं. पण असो, जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. न्हावीचा वजीर आपल्या सगळ्यांच्यातून निघून गेलेला आहे. सगळ्या बैलगाड्या शौकीनांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. एक बकासूर प्रेमी मी आहे. खूप वाईट वाटते, एक चांगला बैल हरपला आपल्यातून. कारण तुम्ही बघताय या बैलगाड्या क्षेत्रात एक नजरच लागलेली आहे. बकासूरला पण तुम्ही बघितलं, दुखापत झाली आपल्या माहिब्याच्या पण पायाला फ्रॅक्चर झाला. काय होते समजेना. पण न्हावीचा वजीर हा काळ्याच्या पडद्याआड गेलेला आहे. भावपूर्ण श्रद्धांजली न्हावीच्या वजीरला. थांबतो.